ओबीसीतले जेवढे नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, त्या सगळ्यांना असणारा इशारा देतो की राजकारण समजून घ्या, परिस्थिती समजून घ्या. हे फसवण्याचं राजकारण चाललेलं आहे आणि या फसवण्याच्या राजकारणामध्ये उद्याच्या असताना 225 आल्या आणि त्या विधानसभेमध्ये ठराव झाला की जी ओबीसीची मागणी आहे की जातनिहाय जनगणना झाली पाहिजे आणि जातनिहाय जनगणना होत नाही तोपर्यंत आरक्षणाचा जो ठराव आहे त्याला स्थगिती दिली तर काय होणार? काय होणार? तर आरक्षण थांबलं. याच्या अगोदर थांबलं होतं की नव्हतं? लॉर्डशिप खानविलकरांचा निर्णय सुप्रीम कोर्टामधलं होतं की जनगणना नसल्यामुळे नगरपालिका, महानगरपालिका, अमुक तमुक ग्रामपंचायती इथला असणारं 27% आरक्षण बरोबर आहे की नाही याचं सांगता येत नाही आणि म्हणून स्थगन करण्यात आलं. झालं होतं की नव्हतं? तीच पद्धत तिथे अवलंबल्या जाईल. आणि म्हणून जागृतरित्याने असणारं ओबीसीने राहिलं पाहिजे. या ठराव ज्यावेळेस मंजूर झाला VP सिंगाच्या कालावधीमध्ये, त्यावेळेस त्या कमिटीमध्ये मी पण होतो. त्यावेळेस दोन कमिट्या झाल्या. एक कमिटी भारतीय जनता पक्षाबरोबर बोलेल आणि एक कमिटी काँग्रेसबरोबर. काँग्रेसबरोबर बोलणाऱ्या कमिटीबरोबर मी होतो. काँग्रेसवाल्यांना ज्यावेळेस विचारण्यात आलं की बाबा SC STचं आरक्षण हे संविधानिक आहे कारण का त्याची यादी तिथे संविधानाला जोडलेली आहे. मंडल कमिशनची यादी सुद्धा जी आहे, ओबीसीची यादी सुद्धा आहे, तीही संविधानाला जोडल्या गेली तर हे असणारं संविधानिक होत जाईल आणि कायमचं मिटून जाईल. त्यावेळेस काँग्रेसच्या नेतृत्वाने सांगितलं की आम्हाला काही घेणं देणं नाही आणि आम्ही काही तुम्हाला पाठिंबा देणार. तीच परिस्थिती बीजेपीची होती आणि म्हणून ओबीसीचं आरक्षण संविधानिक करण्याचा जो मार्ग होता तो तिथे संपला. पण आमच्या लक्षात होतं की हे VP सिंगाचं सरकार फार दिवस टिकणार नाही, हे कधीतरी जाणार आहे आणि हे सरकार गेलं तर पुन्हा 20 वर्ष बघावे लागतील ओबीसीच्या आरक्षणासाठी, पुन्हा 20 वर्ष बघावे लागतील.
आणि म्हणून GR काढण्यात आला, अध्यादेश काढण्यात आला सरकारचा, आणि त्या अध्यादेशच्या आधारे ओबीसीचं आरक्षण टिकलं आहे हे आपण लक्षात घ्या. इंदिरा साहनीचा उल्लेख झाला. इंदिरा साहनीच्या निर्णयामध्ये ओबीसीला देण्याचं आरक्षण हे घटनाशीर आहे की नाही याची तपासणा करण्यात आली आणि ते घटनाशीर आहे म्हणून निर्णय देण्यात आला. पण अध्यादेश काढून का देता येतो का हे तपासण्यात झालेलं नाही. ओबीसीना असणारा वॉर्निंग आहे की तुम्ही आता सावध व्हा, तुम्ही आता सावध व्हा. SC STचं आरक्षण हे संविधानिक आहे, त्याच्यामुळे त्याला अडचण होणार नाही. ओबीसीचं आरक्षण जे आहे ते अध्यादेशावरती आहे आणि म्हणून उद्या हे अध्यादेशातून असणारं आरक्षण देता येतं का असं एक पिटिशन गेलं किंवा असणारं त्या ठिकाणी कोणी केलं आणि कोर्टाने म्हटलं नाही हे तपासल्याशिवाय आपल्याला देता येणार नाही, स्टे ऑर्डर इश्यू झाला. किंवा विधानसभेमध्ये सुद्धा हे झालं की हे संविधानिक आहे की नाही म्हणून त्याचा तपास करून घ्या आणि तोपर्यंत त्याला स्थगन करा, ओबीसीचं आरक्षण पुन्हा स्थगन झालं.